दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या नागरिकांची संख्या मोठी आहे. या प्रचंड गर्दीचा अंदाज घेत राज्य परिवहन मंडळानं यंदा आगाऊ नियोजन केलंय. कोकणातील गणेश भक्त मुंबई आणि उपनगरातून मोठ्या संख्येनं निघणार असल्याने रविवारी होणाऱ्या गर्दीचा भार सांभाळण्यासाठी लातूर जिल्ह्यातून तब्बल 200 बस गाड्या मुंबईकडे रवाना करण्यात आल्या आहेत. शनिवारी दुपारपासूनच या गाड्यांचं मुंबईकडे आगमन सुरू झालं होतं. मात्र अचानक एवढ्या बस गाड्या शहरात दाखल झाल्यास होणारी वाहतूक कोंडी राज्य परिवहननं एक वेगळाच पर्याय निवडला. यासाठी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाशेजारीच उलवे करंजाडे रस्त्यावर या लाल पऱ्यांना थांबवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. दरम्यान मुंबई सेंट्रल आगारासह इतर आगारांमध्येही नियोजनानुसार या गाड्या सकाळी घेऊन जाण्यासाठी चालकांची नेमणूक करण्यात आली आहे. त्यामुळे मुंबई कोकण दरम्यानचा प्रवास आणखी सुरळीत पार पडण्याचा प्रयत्न एसटीकडून होताना दिसतो. कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांची संख्या पाहता प्रथमच या पद्धतीनं नियोजन करण्यात आलं आहे. गणेशोत्सव काळात कोकणात जाणाऱ्या प्रवाशांना याचा मोठा फायदा त्यामुळे होणार आहे. लाल परींच्या या ताफ्यामुळे कोकणप्रेमी भक्तांची देखील उत्सुकता यामुळे अधिकच वाढली आहे.
आहेत कोकणात घेऊन जाणार तुम्ही गणेश भक्तांना, कुठे आहात नेमके, किती बसेस आहेत?
च्या इथे मॅडम 200 बसेस आहेत. आम्ही इथे पनवेलच्या एअरपोर्ट पशी आहे. इथून मध्ये शांतापूर या ठिकाणी जाऊन तिथनं प्रवासी घेऊन कोकणामध्ये जिथे जायचं असेल त्या ठिकाणी त्यांना नेऊन आम्ही त्यांच्या घरपोच सेवा देणार आहोत.
इथे कधी आलात?
इथे आम्ही काल आलो, काल दुपारी आलो. त्यानंतर हे आजचा प्रोग्राम असल्यामुळे काल इथे येऊन आमची तिथं सोय केली होती भैरवनाथ मंदिरापाशी, तिथं चिंचपाड्यापाशी तिथं राहण्याची खाण्याची सोय होती, व्यवस्थित आहे. त्यानंतर आज आता इथून शांतापूरच्या ठिकाणी आम्हाला जे पार्टी येऊन पिकअप करण्यासाठी जायचं होतं, तिथनं प्रवासी घेऊन कोकणामध्ये ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी नेऊन त्यांना त्यांच्या घरी पोहोच करणार आहे.
किती बसेस आहेत आणि कुठून आलात तुम्ही?
आम्ही लातूरवरून आलो मॅडम आणि आमच्या 200 बसेस आहेत. आम्ही कोकणामध्ये प्रवासाला घेऊन जाण्यासाठी आलो आणि आम्ही सेवा पण चांगलीच देणार आहेत प्रवासासाठी. का तर आम्हाला गणपती उत्सव असल्यामुळे दरवर्षी आम्ही येतो, त्यामुळे आम्ही दरवर्षी येत असल्यामुळे आम्ही ह्या बी वर्षी आलो आणि या वर्षी आल्यानंतर आम्ही त्यांना सगळी सोय व्यवस्थित देणार आहेत. ST मंडळातर्फे आम्ही व्यवस्थित सगळा प्रवास आम्ही त्यांचा व्यवस्थित करणार आहे.
सध्या तुम्ही या ठिकाणी कुठे थांबलात आणि या ठिकाणी किती बसेस आहेत?
या ठिकाणी 200 बसेस आहेत मॅडम आणि आम्ही आता एअरपोर्ट साईडला आहेत आम्ही, त्यामुळे इथंच आमची पार्किंगची सोय होत नाही म्हणून इथं केलेली आहे. पण आम्ही इथून आतमध्ये जाऊन प्रवास घेऊन जाणार आहे.
आता इथून कसे प्रवासी इथूनच घेणार की?
नाही नाही, आम्ही इथून नाही घेणार. आम्हाला जे ठिकाण दिलेले आहे सांताक्रूज, नरिमन पॉईंट, असे जे वेरूळ ठिकाण आहेत, आम्ही त्या ठिकाणाहून प्रवासी घेऊन आम्ही कोकणामध्ये ज्या ठिकाणी त्यांना पोहोच करायचे त्या ठिकाणी व्यवस्थित पोहोच करणार आहे.
या संदर्भातील असेच अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी लोकसत्ताच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.